म्हणणं सर, मी लेखी नाही, मला सर तुमचंच रेकॉर्ड आहे, मला तुम्हालाच दाखवायचं आहे सर, ते मी लेखी कसं देणार आहे
तुमचं लेखी म्हणणं दाखल करा असे मी तुम्हाला सूचना. बोलू नका ना, मी बोल माझं ऐकून घ्या आधी. मी तेच सांगतो, आधी लेखी युक्तिवाद द्या, नंतर पुढच्या तारखेला मी तुमचं अ, तोंडी ऐकून घेतो असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
सर? पण मी जे म्हणते सर, मी तुम्हाला म्हणते की
सगळे लोक इथे उपस्थित आहेत, सगळ्यांच्या समोर मी तर तुम्हाला.
अं, सर आपण सगळे इथे उपस्थित आहात आणि मी फ्रंट आपण सगळे जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालयामध्ये सध्या उपस्थित आहोत आणि हे माझं तोंडी म्हणणं ऐकून घ्यायला मनाई करताय. शासनाचे निर्देश आहेत की प्रत्येकाचं म्हणणं शेवटच्या क्षणापर्यंत, अपीलचा आदेश लागेपर्यंत ऐकून घेणं, ते कुठल्याही स्वरूपात असो, तोडक्या मोडक्या भाषेत असो किंवा तोंडाने असो, लेखी असो, तो जे सांगतोय ते अपिलीय अधिकाऱ्यांना ऐकणं आवश्यक आहे. बरोबर आहे की नाही आहे? वकील म्हणून आहात तुम्ही, मला सांगा. प्रशासकीय अधिकारी आहे, बरोबर आहे? बरोबर आहे का सर? नाही आहे.
सांगितलं ना अधिकारी अधिकारी सरांनी सांगितलं ना, लेखी स्वरूपात द्या म्हणून, लेखी स्वरूपात द्या.
तुमचं काय आहे? काय सांगितलं सर? सर मी तुम्हाला तेच सांगते की एक अशी केस आहे ज्याच्यामध्ये सेल डीड फ्रॉड आहे, ज्याच्यामध्ये मृत्यूपत्र बनावट लावलेलं आहे, ज्याच्यामध्ये फेरफार तारखेच्या दिवशी घेतलेले नाहीये, म्हणजे स्वतःच्या नावाने होण्याच्या आधीच खरेदी करून दिलाय, वारसा हक्क प्रमाणपत्र नाहीये, मृत्यूपत्र शेवटचं असल्याचं साक्षीदाराचं प्रमाणपत्र नाहीये, अपील साठी फेरफार होण्यासाठी अर्ज दिलेला आहे बावीस तारखेला ॲफिडेव्हिट बावीस सप्टेंबर दोन हजार नऊ आणि फेरफार मंजूर झालाय अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार नऊ. अपील द्याय म्हणजे ॲफिडेव्हिट देण्याच्या आधीच फेरफार मंजूर केलाय साहेबांनी, वारसा हक्क प्रमाणपत्र नाहीये. मग एवढी वादग्रस्त असणारी केस ते मॅनेज करणारच आहे. सव्वीस तारखेला, सव्वीस डिसेंबरला स्पेशल साहेब तेवढ्यासाठी अंजनगावला गेले होते. आता आपण सगळेजण इथे आहात आणि सर मला कोऑपरेट केलं, सगळे वकील आहे, सगळ्यांना चांगल्याने समजेल. सर तुमची स्वयंसूची काढा ना सर, कावरे साहेबांनी जमा केलेली एक हजार ब्याऐंशीची स्वयंसूची द्या ना सर,
हे अर्ज नाही स्वरूपात त्याच्यामध्ये रेकॉर्ड आहे.
करा ना सर. सर रेकॉर्ड असलं तरी सगळे वकील ओके चालेल सर, काही हरकत नाही.
रेकॉर्ड सरांच्या माहितीनुसार.
मी तुमच्या म्हणण्याला मान देते आणि आपण आपलं काढूया. तुम्हालाही कळेल की हे काय विषय चालू आहे आणि काय प्रकार चालू आहे आणि काय होत असतं. आपण काही सरांना कुठली नावं देत नाही किंवा काही ठेवत नाही किंवा त्यांच्या कार्यपद्धतीवर आपण आजपर्यंत ताशेरे ओलांडले नाहीये. हे डॉक्युमेंट्स आहेत आपले आणि आपण फेरफार चॅलेंज केलाय एक हजार ब्याऐंशी. तुम्ही वकील आहात ना सगळेजण? मला सांगा, तुम्हाला सत्याच्या बाजूने उभं राहायचं आहे की स्वतःला यापासून बाहेर ठेवायचं आहे?
मॅडम, तुम्हाला जे काही बोलायचं आहे प्लीज साहेबांशी, आम्हाला नका सांगू तुम्ही आमच्या काय ते वकील जरी असलो आम्ही तर आमचं कसं आहे की काय बिहेवियर आहे कोर्टामध्ये करायचं, काय कसं साहेबांशी ते आम्ही आमचं बोललेलो आहे.
नाही सर, तुम्ही वकील आहे, तुम्ही बघून नाही सर, आपण.
हो, एक अगोदर ते सुनावणी सुरू आहे माझं आणि एक आता जरा फ्री आहे मॅम, तेव्हा तुम्ही नंबर होता त्यांना सांगितलं की तुमचं काय लेखी म्हणणं दाखल करा, काय ते.
त्यामुळे प्लीज don't involve us.